Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. introduction to microbiology हा लेसन आपण स्टार्ट केला होता. अप्लाइड मायक्रोबायोलॉजी, इंडस्ट्रियल मायक्रोबायोलॉजी हे सगळं आपण बघितलेलं आहे. तर आज आपल्याला काय बघायचं आहे? Yes, we have to see the new topic, that is antibiotics. Antibiotics कधी घेतात रे तुम्ही? जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा नक्की. ज्यावेळेस तुम्ही ताप येतो, थंडी येतो, सर्दी, खोकला, डॉक्टरकडे जातात, डॉक्टर म्हणतात, डॉक्टरला सांगतात मला खूप त्रास होतो, डॉक्टर काय करतात? अँटीबायोटिक्स देत असतात. सो या अँटीबायोटिक्स काय आहे, या अँटीबायोटिक प्रोडक्शनमध्ये ह्या मायक्रो ऑर्गॅनिझमचा कसा भाग सहभाग आहे, चला छानपैकी समजून घेऊया. Okay, many diseases of human other animals have been control due to the antibiotics obtained from the different types of bacteria and fungi. मग आता सगळ्यात महत्त्वाचं अँटीबायोटिक्स म्हणजे काय असतात? बॅक्टेरिया. समजा आपल्याला एखादं बॅक्टेरियल इन्फेक्शन झालं आहे तर आपल्याला अँटीबायोटिक्स हे बॅक्टेरियापासून बनलेलेच देणार. जेव्हा आपल्याला फंगल इन्फेक्शन झालंय तर फंगीपासून बनलेलंच देणार आपल्याला. जसं बघा, साप चावल्यानंतर ज्या जातीचा, ज्या प्रजातीचा साप चावलेला असतो त्या पद्धतीचं अँटी स्नेक बायटिंग इंजेक्शन हे तुम्हाला दिलं जात असतं. त्या पद्धतीने अँटीबायोटिक्स तुम्हाला जो आजार झाला आहे त्या पद्धतीचे बॅक्टेरिया तुमच्या बॉडीमध्ये त्या अँटीबायोटिकच्या माध्यमातून सोडले जात असतात आणि त्यांचं फायटिंग होतं आणि मग आपला आजार हा दूर होत असतो. सो अशा पद्धतीने many diseases of human and animals have been control due to the antibiotics obtained from different type of bacteria and fungi. Okay, antibiotic कशाचे बनलेले असतात? तुम्हाला कोणी विचारलं कशाचे बनलेले असतात? Yes, it is made up from bacteria and fungi. Antibiotics बनलेले असतात तुमच्या बॅक्टेरिया आणि फंगीचे बनलेले असतात. अँटीबायोटिक्स आता परीक्षेला तुम्हाला अँटीबायोटिकचे नावं देतील, चार नावं देतील, ऑडमॅन आउट विचारतील. तर तुम्हाला एक ट्रिक सांगू, सगळे जे अँटीबायोटिक्स आहे त्याच्या पाठीमागे काय लागलेलं आहे? Cin, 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 हा इथं पण सीन असं लागलेलं आहे. ठीक आहे, पहिलं तर सगळ्यांना माहिती आहे पेनिसिलिन, हा सिफॅलोस्पोरिसिन. आता एवढे लक्षात नाही ठेवा, सोपे सोपे जे आहे ते चार पाच तरी तुम्ही अँटीबायोटिक्स लक्षात ठेवायचे आहे. मोनोबॅक्टम, बॅक्ट्री बॅक्टिरासिन, बॅक्टेरियापासून बनलेलं बॅक्टेरियासिन, इरेथ्रोमायसिन, then गॅन्थोमायसिन, निओमायसिन हे सोपे आहे बघा, निओमायसिन, इरोथ्रोमायसिन हे सोपे ते माहिती आहे आणि पेनिसिलिन तर माहिती सगळ्यांना. पुढे streptomycin, tetracycline, vancomycin are use against various types of gram positive and gram negative bacteria. आपल्या बॉडीमध्ये कुठल्या gram positive, gram negative bacteria गेलेले आहे त्यांना किल करण्यासाठी या प्रकारचे अँटीबायोटिक्स तुमचे मार्केटमध्ये अवेलेबल आहे आणि त्याचा यूज हे करत असतात.
सगळ्यात महत्त्वाचं. मग याच्यातले दोन चार लक्षात ठेवा ठेवा सोपं कोणतं रे? निओमायसिन, स्ट्रेप्टोमायसिन, त्यानंतर व्हॅनोमायसिन, नंतर पेनिसिलिन तर माहितीच आहे तुम्हाला. ठीक आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा परीक्षेला प्रश्न विचारला जाईल तुम्हाला इथून. काय प्रश्न विचारला जाईल बघा, Rifamycin is effective against T B, tuberculosis. माहिती ना तुम्हाला, ज्या व्यक्तींना टीबी क्षयरोग होत असतो, खोकून खोकून अगदी रक्त पडायला लागत असतं, इतका तीन आठवड्यापेक्षा जास्त खोकला असतो, शेवटी त्या व्यक्तींचा मृत्यूसुद्धा होत असतं जर व्यवस्थित डॉट्सची ट्रीटमेंट घेतात. बघा टीबी झाल्यानंतर काय घेतात, डॉट्सची ट्री ट्रीटमेंट ही नक्की घेत असतात. म्हणून आपल्याला खोकला असेल दोन आठवड्या तीन आठवड्यापेक्षा जास्त लगेच डॉक्टरला दाखवलं पाहिजे. मग या टीबीच्या ट्रीटमेंटमध्ये कुठले अँटीबायोटिक्स यूज करतात, तर रिफामायसिन. हे फिल इन the ब्लँक्समध्ये कुठेही तुम्हाला ट्रू ऑर फॉल्समध्ये कुठेही शंभर टक्के विचारणार की टीबीच्या पेशंटला कुठल्या प्रकारचं अँटीबायोटिक्स देतात, तर रिफामायसिन. काय लक्षात ठेवायचं, rifamycin on the T B patient, rifa, okay, rifa T B, T B झालाय तुला, रिफा मी येते, रिफामायसिन येतोय. ओके, असं काहीतरी ट्रिकने लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने अँटीबायोटिक हा टॉपिक पण झालेला आहे, त्याच्यावरती शॉर्ट नोट तुम्ही छानपैकी लिहून टाकायची आहे. ओके, सो आपल्याला आता बघायचं आहे आपला next topic, microbes and fuels. Okay, microbes आणि फ्युएल्स यांचं काय कनेक्शन आहे, चला समजून घेऊया छानपैकी इथे. ओके, गॅसेस, आता वेगवेगळे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहे तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे. तुम्ही गावाकडे कधी गेला असाल किंवा तुमच्या मामाच्या घरी किंवा तुमच्या स्वतःच्या घरी सुद्धा बायोगॅस प्लांट असतो बघा. अशा पद्धतीने काय असतो, बायोगॅस असा प्लांट असतो आणि ह्या बायोगॅस प्लांटमध्ये वेगवेगळ्या तुमचं किचन वेस्ट टाकतात, तुमचं झाडांचा पालापाचोळा टाकतात, कावडंग जे आहेत, तुमची गाय आहे, म्हैस आहे, बैल आहे, त्यांचं वेस्ट टाकत असतात आणि हे सगळं टाकून त्याच्यावर मध्ये काही बॅक्टेरिया सोडत असतात आणि त्याच्यापासून आपल्याला एक्सेलंट क्वालिटीचं मॅन्युअर खत तर मिळतंच, पण मिथेन गॅस मिळत असतो आणि या मिथेन गॅसवरती आपण आपली शेगडी, आपलं किचन, किचनमधले भरपूर जे आहे कुकिंग वगैरे हे करू शकतो. सो हे कशाची कशापासून होत असतं, मायक्रोबियल ॲक्टिव्हिटीज म्हणून होत असतं. मग आता बघा, gases fuel like methane can be obtain by microbial anaerobic decomposition. आता हे जो गॅस तुमचा इथे तयार होतो आहे, हा तुमचा जो गॅस तिथे तयार होतोय तिथे काय होतंय, microbial decomposition. Anaerobic, anaerobic means in the absence of oxygen, ऑक्सिजनच्या ॲब्सेन्स शिवाय जे डिकम्पोजिशन होतं त्याला आपण अनएरोबिक डिकम्पोजिशन म्हणतो. एरोबिक, एरो म्हणजे एअर, एअरमध्ये काय आहे? ऑक्सिजन. एरोबिक डिकम्पोजिशन म्हणजे ऑक्सिजन शिवाय, ऑक्सिजन असताना, आणि अनएरोबिक म्हणजे ऑक्सिजन नसताना. सो मिथेनचं प्रोडक्शन हे काय आहे? एक anaerobic decomposition of urban agriculture and industrial waste. मग आता अर्बन ॲग्रिकल्चर म्हणजे तुमच्या रुरल याच्यामध्ये एरिया ॲग्रिकल्चरचं जे वेस्ट असेल, त्याच्यानंतर तुमच्या इंडस्ट्रीमधून बाहेर पडणारा जो पाल कचरा आहे, वेस्ट प्रोडक्ट आहे, या सगळ्यांचं आपण काय करू शकतो, त्याच्यापासून अनएरोबिक डिकम्पोजिशन करून मिथेन गॅसचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रोडक्शन हे करू शकतो आणि त्याचा आपण डेली याच्यासाठी उपयोग हा करू शकतो. ठीक आहे. सो अशा पद्धतीने मायक्रोब्स आणि फ्युअलचं काय कनेक्शन आहे की मिथेनचं प्रोडक्शन आपण करू शकतो. कशाच्याद्वारे? आपण अनएरोबिक डिकम्पोजिशन ऑफ ॲग्रिकल्चर, शेतातून येणारं आणि इंडस्ट्रीजमधून येणारे वेस्ट याच्यावरती प्रक्रिया करून त्याच्यावर ते मायक्रो ऑर्गॅनिझम सोडून आपण मिथेनची निर्मितीही करू शकतो. हे सगळ्यात पहिले फ्युएल मायक्रो ऑर्गॅनिझमची ॲक्टिव्हिटी करून आपण मिथेन गॅस प्रोड्यूस करू शकतो, हे सगळ्यांना डेली माहिती आहे. पुढे आहे आपण इथेनॉलचं प्रोडक्शन पण करू शकतो. Ethanol is nothing but alcohol. हं, अल्कोहोलचं स्पेलिंग बघा, अल्कोहोल, याच्यामध्ये एच ओ एल आहे, इथे पण एन ओ ओ एल आहे बघा शेवटी. Ethanol is nothing but alcohol and alcohol is a clean smokeless fuel obtained during fermentation of molasses by the yeast Saccharomyces. आता आपण इथेनॉल कसं मिळवणार? इथेनॉल हे पण एक फ्युएल आहे, ते पण आपण फर्मेंटेशन प्रोसेसने, त्याच्यावर ते मायक्रो ऑर्गॅनिझम, बॅक्टेरियाज, फंगीज आपण त्याच्यामध्ये टाकणार. कशात? ती मोलॅसिस. मोलॅसिस तुम्हाला सांगितलं आहे. मोलॅसिस काय आहे? ब्लॅक कलरचं, ब्लॅक कलरचं काय आहे तुमचं हे लिक्विड आहे. ब्लॅक कलरचं काय आहे इथे? हे लिक्विड आहे. जेव्हा साखरेपासून आपण ऊसाच्या रसापासून साखर बनवत असतो तेव्हा काळ्या रंगाचा एक पदार्थ असतो, त्याला काय म्हणत असतो? मोलॅसिस. हा मोलॅसिस तुम्ही घेणार, लिक्विड असतं बाय the east, आणि त्याच्यामध्ये ईस्ट टाकणार. बघा हे सॅकॅरोमायसिस ईस्ट, बघा हे ईस्ट अशा प्रकारचं असतं की जे पावामध्ये, तुमच्या केकमध्ये, सगळीकडे बेकिंगसाठी या चा उपयोग होतो. मग हे ईस्ट त्याच्यामध्ये टाकणार आहे. त्या ईस्टचं नाव लक्षात ठेवायचं आहे, सॅकॅरोमायसिस नावाचं ईस्ट आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याचं फर्मेंटेशन, ते आंबणार आणि त्याच्यातून एक गॅस बाहेर पडणार, इथॅनॉल आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर पडणार आणि C O two C O two release होणार आणि तुमचं इथॅनॉल तुम्हाला इथे मिळणार आहे. ते पण आपण फ्युएल म्हणून वापरू शकतो. म्हणजे आपण दोन प्रकारे, एक मिथेन गॅस आहे की जो मायक्रोबियल ॲक्टिव्हिटीजमधून मिळू शकतो, दुसरा ethanol by the fermentation of molasses by using the yeast Saccharomyces, याच्यापासून आपण इथॅनॉल हा मिळवू शकतो. हे सेकंड फ्युएल झालं. Okay, let's move to the next fuel. Next आपल्याला बघायचं आहे हायड्रोजन गॅस. हं, नेक्स्ट काय बघायचं आपल्याला? Hydrogen gas. It is considered to be fuel of ने फ्युचर. जगात पुढे भविष्याचं फ्युएल म्हणून हायड्रोजन गॅसला म्हणतात. का? आता त्याचं जे आहे प्लांटेशन म्हणजे हायड्रोजन गॅस निर्मिती एवढी जो मोठ्या प्रमाणात नाही होते, पण फ्युचरमध्ये पर्याय हा हायड्रोजन गॅसशिवाय राहणार नाही आहे. मग कशा पद्धतीने हायड्रोजन गॅस याचा फ्युएल म्हणून वापर करणार, तर त्याचं इथे तुम्हाला दिलेलं आहे, hydrogen gas is release during the bio photolysis of water in which bacteria perform the photo reduction. आता काय होतंय बघा, इथे नक्की समजून घ्या फोटो रिडक्शन काय आहे, हे बायो फोटोलिसिस वगैरे ह्या सगळ्या गोष्टी काय आहे. चला व्यवस्थित लक्ष द्या आणि छानपैकी तुम्ही इथे समजून घ्या माझ्याकडून. ओके, मग आता बायोफोटोलिसिस म्हणजे हे तुमचं समजा इथे पाणी आहे, इथे काय आहे, पाणी आहे, इथे तुमचा सन आहे, हा सन आहे तुमचा, हं? या पाण्यात काहीतरी छोट्या छोट्या अशा बॅक्टेरियाज आहे, ह्या काय आहे, बॅक्टेरियाज आहे. मग आता पाण्याचा फॉर्म्युला काय आहे तुमचा, एच टू ओ. मग ज्यावेळेस सूर्यप्रकाश आणि हे पाणी यांच्या सूर्यप्रकाशाचा या पाण्यावरती परिणाम होतो आणि त्याच्यामध्ये काही बॅक्टेरिया यांचं सगळ्यांची रिॲक्शन होऊन काय होत असतं, हायड्रोजन गॅस हा वेगळा होत असतो. हायड्रोजन आणि ऑक्सिजन काय होत असतो, फोटोलिसिस होऊन वेगळा होणं. आणि यालाच म्हणणार तुम्ही, इथे तुमच्या पुस्तकात दिलेले आहे बघा, hydrogen gas is release during bio photolysis. Bio म्हणजे बायोलॉजिकली, फोटो म्हणजे सूर्यप्रकाशाच्या साह्याने, लिसिस म्हणजे काय, वेगळं होणं, डिकम्पोजिशन होणे. बायोफोटोलिसिस ऑफ वॉटर म्हणजे बॅक्टेरिया आणि सूर्यप्रकाशाच्या मदतीने हायड्रोजन गॅस आणि ऑक्सिजन गॅस काय होणं, वेगळं होणं, याला biophotolysis of water in which bacteria perform the photo reduction. Photo reduction bacteria काय करत असतात, त्यांना वेगळं रिड्यूस करण्याचं काम करत असतात. सो अशा पद्धतीने हायड्रोजन गॅस हे फ्युचरचं फ्युएल. मग तुम्हाला इथे विचारलं जाऊ शकतं which is a which gas is call as a future fuel, that is hydrogen gas. मग आपण तीन प्रकारचे फ्युएल्स इथे बघितले आहे. That is आपण एक मिथेन मिळवू शकतो, gases fuel methane microbial activities म्हणून इथॅनॉल मिळू शकतो by molasses and by yeast saccharomy saccharomyces, alcohol आपल्याला मिळणार आहे ethanol. Hydrogen gas by the photolysis, biophotolysis of water, याच्याद्वारे आपण हे सगळं मिळवणार आहे. ठीक आहे, सो पुढे आपण बघणार आहोत बघा, लक्षात येतंय सगळ्यांना इथपर्यंत टॉपिक क्लिअर होतोय सगळ्यांचा, डिटेलमध्ये एक एक शब्द समजावून सांगण्याचा प्रयत्न करते बघा. Similar to fuels, the various industrial chemicals also produce through microbial process. वेगवेगळे आपण तयार करू शकतो मायक्रो ऑर्गॅनिझम त्यांच्यामध्ये टाकून इंडस्ट्रियल प्रोडक्ट्स हे तयार करू शकतो. अल्कोहोल्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे alcohol, then acetone, acetone ketone group आहे तुमचं. नेल रिमूव्हर माहिती ना तुम्हाला, नेल पेंट लावल्यानंतर नेल पॉलिश काढण्यासाठी ते वापरतात, त्याच्यामध्ये काय वापरलं असतं, ॲसिटोन, किटोन हां वापरलं असतं, ते पण वापरतात, ते बनवण्यासाठी मायक्रोबियल ॲक्टिव्हिटीज लागतात. ऑर्गॅनिक ॲसिड्स आहेत, फॅटी ॲसिड्स आहे, पॉलिसॅकराइड्स आहे that are useful as a raw material in chemical industry. Chemical इंडस्ट्रीमध्ये या सगळ्यांचा रॉ मटेरियल म्हणून उपयोग करत असतात आणि हे सगळे कशातून मिळतात आपल्याला? मायक्रो ऑर्गॅनिझमच्या ॲक्टिव्हिटी, मायक्रो ऑर्गॅनिझम त्याच्यामध्ये सोडून आणि मग त्याचं फर्मेंटेशन, ह्या सगळ्या प्रोसेस होऊन आपल्याला हे सगळं मिळत असतं. Some of these are useful as a raw material for plastic and food products. Plastic आणि फूड प्रोडक्ट्ससाठी सुद्धा रॉ मटेरियल म्हणून त्याचा उपयोग हा केला जाऊ शकतो. आता बघा, काहीतरी तुम्हाला इथे दिलंय बघा, छानशी ही डायग्राम दिलेली आहे. कशासाठी दिलेली आहे जरा नीट बघा बरं, काय दिले तुम्हाला ह्या डायग्राममध्ये, जरा नीट समजून घ्या. काय दिसतंय सांगा मला. हे बघा, बायोफ्युएल्स दिलेले आहे, cellulose, threshing, C O two C O two sugar harvesting, solar energy, C O two bio conversion of cellulose to glucose. काय आहे चला समजून घ्या. हे सगळं आहे बायोफ्युएल प्रोडक्शन. बायोफ्युएल प्रोडक्शन आपल्याला इथे बघायचं आहे. आता बायोफ्युअ बायोफ्युएल म्हणजे काय? बायोलॉजिकली आपल्याला जे फ्युएल मिळतं त्याला आपण बायोफ्युएल म्हणत असतो. मग आता कसं मिळवायचं बघा. Biofuel is import among the renewable sources of good energy, जे आपण पुन्हा पुन्हा निर्माण करू शकतो. नॉन रिन्युएबल म्हणजे जे एकदा संपले की संपले. हां, फॉर एक्झाम्पल नॅचरल गॅस आहे किंवा पेट्रोल, डिझेल, केरोसिन हे एकदा संपले की संपले. नॉन रिन्युएबल आहे ते परत तयार करू. रिन्युएबल म्हणजे आपण ते परत परत तयार करू शकतो. अशा सोर्सेसपासून आपण काय करत असतो? बायोफ्युएल हे तयार करत असतो. These fuels are available in solid. आता वेगवेगळ्या फॉर्ममध्ये हे फ्युएल्स आहे. मग परीक्षेला शंभर टक्के याच्यावरती प्रश्न येतो की bio bio how many types of biofuels are there? बायोफ्युएलचे वेगवेगळे प्रकार किती आहे, कोणते आहे? तर तीन आहे. पहिलं आहे तुमचं सॉलिड, दुसरं आहे तुमचं लिक्विड आणि तिसरं आहे तुमचं गॅसेस. आणि याचं तुम्हाला एक्झाम्पल्स पण परीक्षेच्या दृष्टीने लक्षात ठेवायचं आहे. कुठले आहे चला समजून घेऊया. तर सॉलिडमध्ये बघा, सॉलिडमध्ये समजून घेऊया. सॉलिडमध्ये कोल आहे, कावडंग आहे, क्रॉप रेसिड्यू आहे. सॉलिड वेस्ट तुम्ही तुमच्या आजोबांकडे किंवा तुम्ही कुठेही खेडेगावामध्ये गेल्या तर काऊ असते, बफेलो असते, गोट असते, तुमचे ऑक्स असतात, बैल असतात, यांचं डंग असतं, शेण असतं. त्यांच्या गौऱ्या थापतात बघा, गौऱ्या म्हणतात त्याला, कावडंग केक म्हणतात. तो केक नाही बरं का, हा कावडंग केक वेगळा. त्याच्या गौऱ्या पण आणि त्याचा फ्युएल म्हणून उपयोग करत असतात. So cow dung it is a solid fuel, solid fuel. त्यानंतर चारकोल, चारकोल तुम्ही ते कणीस भाजताना ते लोक बघत बघितलं असेल किंवा इस्त्री कर इस्त्री करताना पण पूर्वी चारकोलचा उपयोग करायचा. थोडासं ते काय करतात, थोडं चारकोल घेतात आणि त्याच्यामध्ये ते कणीस भाजत असतात किंवा इस्त्रीमध्ये ते कोळशाचे तुकडे वगैरे टाकून त्याच्यात ते पेटवून आणि मग ते इस्त्री करत असतात. मग ते charcoal it is a solid fuel. हां, आणि चारकोल कधी तयार होत असतो? When we burn wood in income Incomplete condition, way that is burning of wood in incomplete, in absence of oxygen किंवा इनकम्प्लीट, त्याचं लाकूड पेटतंय पेटतं त्याच्यावर मध्ये जाऊन पाणी टाका बरं, त्याचा चारकोल, कोळसा तयार होणार आहे. म्हणजे काय, अर्धवट ज जाळणारं जे लाकूड आहे त्याच्यापासून आपल्याला कोळसा मिळत असतो. So coal, dung and crop residue. Crop residue म्हणजे तुमचे जे the crops आहे त्याचे उरलेले जे भाग आहे किंवा ते काडक्या वगैरे, याच्यापासून हे काय आहे तुमचं सॉलिड बायोफ्युएल. मग तुम्हाला विचारतील सॉलिड बायोफ्युएल आपल्याला कशापासून मिळत असतं, तर solid biofuel we get from cow dung, from charcoal and from the crop residue. कशापासून बनत मिळत असतं? क्रॉप रेसिड्यूपासून पण आपल्याला मिळत असतं. ठीक आहे. त्यानंतर पुढे आपणाला आपल्याला बघायचं आहे लिक्विड. काय बघायचं आहे? Liquid biofuel. Liquid biofuel आपल्याला कुठून मिळतं? That is vegetable oil. वनस्पतीपासून जे घी, तूप, तेल मिळतं त्याच्यापासून आपल्याला लिक्विड बायोफ्युएल मिळतं. आणि अल्कोहोल, अल्कोहोलचं जे प्रोडक्शन आहे, वेगवेगळे ग्रेन्स आहेत, तुमचे ग्रेप्स आहेत, वेगवेगळे धान्य आहे, याच्यापासून कशा कशापासून हे मिळत असतात. तुमचं ॲपल साईड, ॲपलपासून पण बनतात अल्कोहोल. ह्या अल्कोहोल हे सगळे काय आहे तुमचे लिक्विड बायोफ्युएल आहे. लिक्विड बायोफ्युएल कुठले? व्हेजिटेबल ऑइल्स अँड अल्कोहोल आहे. आता पुढे काही गॅसेस बायोफ्युएल पण आहे. मग गॅसेस बायोफ्युएल कुठले आहे? गोबर गॅस आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मिथेन गॅस, गोबरपासून जो गॅस मिळतो त्याला गोबर गॅस. कोल गॅस, कोळ कोळसा जाळल्यानंतर जो गॅस मिळतो त्याला कोल गॅस म्हणतात. Okay, these fuels are easily available and in plenty of quantity. These are through reliable fuels of this future. फ्युचरमध्ये हे सगळे काय आहे? बायोफ्युएल्स. बघा बायोफ्युएल्स हे सगळे तुम्हाला इथे दिलेले आहे. कार्बन डायऑक्साईड काय करत असतात ते याच्यामध्ये रिलीज करत असतात तुमच्या एन्व्हायरमेंटमध्ये. ओके, बघा हार्वेस्टिंग या प्रोसेस दिलेला आहे. बायोमास, हां, पहिले हार्वे हे सगळे जंगल तोडतात, हार्वेस्टिंग करतात, मग त्याची थ्रेशिंग करतात, मग त्याच्यातलं सेल्युलोज वेगवेगळं करत असतात आणि मग त्याच्यापासून फ्युएल बनून ते गाड्यांमध्ये वगैरे वापरत असतात आणि गाड्यांमधून कार्बन डायऑक्साईड हा बाहेर पडत असतो. Sugar, liquid fuel production through the fermentation. हां, या शुगर लिक्विड फ्युएल प्रोडक्शन हे फर्मेंटेशन प्रोसेसने करत असतात. Conversion of cellulose to glucose हां याच्यामध्ये फॅक्टरीजमध्ये करत असतात. हे सगळं तुम्हाला इथे दिलेलं आहे बायोफ्युएल प्रोडक्शनमध्ये. आपल्याला बघायचं आहे मायक्रोबियल पोल्युशन कंट्रोल. प्रदूषण माहिती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं, हां, air pollution, water pollution, sound pollution, land pollution, वेगवेगळ्या प्रकारचं प्रदूषण आपण लहानपणापासून शिकत आलेलो आहे. हवेचं प्रदूषण होतं, पाण्याचं प्रदूषण, जमिनीचं प्रदूषण, अगदी साऊंड पोल्युशन पण आहे, जास्त हॉर्न्स वगैरे आणि साऊंड पोल्युशन सुद्धा होत असतं. मग आता मायक्रोबियल पोल्युशन म्हणजे हे जे प्रदूषण आहे ते कंट्रोल करण्याचं काम कोण करत असतं? मायक्रो ऑर्गॅनिझम करत असतात. कशा पद्धतीने की ते पोल्युशन कंट्रोल करायला मदत करत असतात ते आपल्याला इथे दिलेलं आहे. तर चला समजून घेऊया की ते कशा पद्धतीने प्रदूषण कंट्रोल करायला मदत करत असतात. सॉलिड वेस्टेस, सिवेज, कचरा, कचरा कुठला कुठला असतो? इंडस्ट्रीयल वेस्ट आहे, तुमचा घरचा कचरा वेगळा, किचनचा कचरा वेगळा, तुमचा अर्बन गावामधून येणारा कचरा वेगळा, शहरांमधला कचरा वेगळा. Various pollutants are ever increasing with increase in pollution. बघा, इतका कचरा इतका वाढला आहे भारतामध्ये, तर इतकी लोकसंख्येची घनता इतकी वाढली, इतके लोक लोक वाढलेले आहे की अतिशय जास्त लोकसंख्या, त्याच्यामुळे कचऱ्याचं प्रोडक्शन सुद्धा जास्त. दर दिवसाला काहीतरी सव्वीस हजार टन कचरा हा तयार होतो. एवढा कचरा रोज तयार होतो आणि या कचऱ्याची विल्हेवाट कशी लावायची हा मोठा प्रश्न आहे भारतासमोर. आता सगळ्यात महत्त्वाचा बघा, तुम्हाला इलेक्ट्रॉनिक वेस्ट पण किती मोठ्या प्रमाणात तयार होतोय. बाजारात कुठला नवीन फोन आला की लगेच आपण आयफोन प्रो सेवन हा घ्यायचा, तो घ्यायचा, तो घ्यायचा. अगदी आपण दोन वर्ष वापरलेला मोबाईल आहे तो पण आपल्याला जुना वाटायला लागतो. अरे न्यू व्हर्जन, मला नवीन, I want to take new version, new version असं करत आपल्याला ते मोबाईलसुद्धा आपण काय करत असतो, याच्यामध्ये देत असतो किंवा विकून टाकत असतो किंवा वेस्ट मध्ये. म्हणजे अशा पद्धतीने दरवेळेस आपण नवीन नवीन इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स आहे, तुमचं कम्प्युटर आहे, या सगळ्या घेत असतो. किती सारा इलेक्ट्रॉनिक वेस्ट हे तयार होत असतो. मग अशा पद्धतीने हा सगळ्या प्रकारचा कचरा, मग तुमचं मेडिकल वेस्ट आहे, तुमचं इलेक्ट्रॉनिक वेस्ट आहे, तुमचं सिवेज वेस्ट आहे, हे वाढतच चाललं आहे कारण पॉप्युलेशन वाढते आहे. Okay, along with ever increasing diseases and degradation of environment are the world wide problems. मग लोकसंख्या वाढतीये, मग प्रदूषणाचा प्रॉब्लेम, मग डिसिजेस, वेगवेगळ्या प्रकारचे आजार, कचऱ्यामुळे खूप सारे आजार पण होत आहे, या पोल्युशनमुळे वेगवेगळ्या प्रकारचे, ह्या सगळ्या वर्ल्ड वाईड ग्लोबल हे प्रॉब्लेम्स आहेत. Especially cities in densely populated countries like India are affected with these problem. जग आपल्यामध्ये तर बघा इतकी गर्दी, कुंभमेळ्यामध्ये जेवढी गर्दी असते तशी इतकी इतकी गर्दी आहे शहरांमध्ये की हे सगळे डिसिजेस वगैरे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. कचऱ्या कचऱ्याची समस्या मोठ्या प्रमाणात वाढते आहे. Life of the future generation will be difficult if these problems are not solve at a right time and right extent. आत्ताच हा कचऱ्याची समस्या जर आपण दूर केली नाही तर पुढच्या पिढ्यांना खूप सारं खूप सारे प्रॉब्लेम्सला फेस करावं लागणार आहे. Let us see आता मायक्रो ऑर्गॅनिझम हा कचरा कंट्रोल करण्यासाठी काय बिचारे छोटे छोटे आहे, खारीचा वाटा उचलत आहे. जसं श्रीरामाला जो रामसेतू आहे तो बांधण्यामध्ये छोट्याशा खारुताईनी मदत केली होती, तसं आपले हे छोटे छोटे मायक्रो ऑर्गॅनिझम काय करा आहे या सिवेज ट्रीटमेंटमध्ये, सिवेज मॅनेजमेंटमध्ये आपलं काय करतात, मदत करतात. एकदम महत्त्वाचा हिस्सा ते काम करताय. Okay, you already know that microbes are use for disposal of solid waste through biogas. Biogas प्लांटमध्ये माहिती आहे तुम्हाला, सगळा कचरा घाण सगळं टाकून त्याच्यामधून आपण फ्युएल निर्मिती करतो, मिथेन गॅसची निर्मिती करतो, तो किचनमध्ये वापरतोय, आपलं सिलेंडर आपल्याला वाचतो आहे. त्याच्यानंतर त्याच्यातलं जे खत आहे ते आपण आपल्या शेतामध्ये वापरू शकतो. म्हणजे हे तर माहिती आहे तुम्हाला. How urban waste, मग जसं गावाकडे याचं मिथेन गॅस नाही, मग अर्बन तुमचं श शहरातला कचरा आहे त्याचं कसं कंट्रोल करू शकतात, खेड्यातल्या कचऱ्याचं कसं कंट्रोल करू शकतात, चला छानपैकी समजून घेऊया. आता सगळ्यात महत्त्वाचं मॉडर्न लँडफिल साईट.
हे जे मॉडर्न लँडफिल साईट आहे ना, हे आपल्या इंडियामध्ये नाही आहे, हे मॉडर्न कंट्रीज जे आहेत तिकडे आहे, कारण त्याला खूप मोठा ओपन स्पेस लागत असतो. आणि आपल्याकडे काय आहे, आपल्याकडे मोठा खड्डा खोदतात, त्याच्यामध्ये कचरा टाकतात आणि परत त्या कचऱ्यावरती काहीच प्रक्रिया करत नाही आणि ते बुजवून देतात, त्याच्यामुळं काही त्याचा परिणाम होत नाही. पण ह्या मॉडर्न लँडफिल साईटमध्ये खूप छान काय काय होत असतं त्याला समजून घेऊया. लँडफिल साईट्स बघा, degradable waste being accumulated in urban areas is use for this purpose. म्हणजे अर्बन एरियाजमधला जो क काडी जो कचरा असेल तो जमा करतात आणि त्याच्यावर ते लँडफिल करत असतात. Large pits are dug in open spaces far away from the residential area. Those pits are lined with the plastic sheet. आता हे जे आहे हे मॉडर्न लँडफिल्स आहे, आपल्याकडे हे नाहीच आहे, अजून नाहीच आहे आपल्याकडे. ठीक आहे, हे मॉडर्न लँडफिलसाठी काय करत असतात, शहरापासून शाळां सगळीपासून दूर मोठा असा एक खड्डा खोदायचा आहे. मॉडर्न लँडफिल तयार करायचं असेल, काय करायचं असेल तुम्हाला असा मोठा एक खड्डा खोदायचा आहे. खड्डा खोदून त्याला प्लास्टिकचं इथे त्याची वॉटर लेवल पाहून घ्यायची. हां, well to monitor ground water level. पहिले त्याची पाण्याची पातळी किती आहे ती पाण्याची पातळी छानपैकी ते तुम्ही पाहून घ्यायची आहे. पाहून घेतल्यानंतर त्याच्यानंतर प्लास्टिक शीट हे करायचे आहे. आपले नाही का ब्लॅक कलरचे प्लास्टिकचे शीट असतात, ते प्लास्टिकच्या शीटने ते काय करायचं म्हणजे तो जो कचरा आहे अननेसेसरी वेगवेगळे केमिकल आहे ते केमिकलचा जमिनीशी संबंध येणार, नंतर इलेक्ट्रॉनिक वेस्ट आहे, खूप सारा वेस्ट जमिनीशी, जमिनी ही तुमची खराब होऊ शकते. म्हणून काय करायचं, हे मॉडर्न लँडफिलमध्ये असं प्लास्टिकने काय करतात ते कव्हर करून घेतात. बघा पुढे दिलेलं आहे, and those pits are lined with a plastic sheet as a precaution against the pollution of soil. Soil pollution होऊ नये म्हणून हे लोक काळजी घेतात मॉडर्न कंट्रीजमध्ये. Okay, due to leaching of toxic आणि हार्मफुल हार्मफुल आणि टॉक्झिक मटेरियल जे आहे ते जमिनीशी संपर्क होऊ नये म्हणून अशा पद्धतीने करत असतात. पुढे काय करतात बघा, लँडफिलिंग साईट मॉडर्न लँडफिलमध्ये compressed waste is dumped in the pit and it is covered with a layers of soil, sawdust, leafy waste, specific biochemicals. आता इकडनं आली गाडी, आली कचऱ्याची गाडी आली, कचऱ्याच्या गाडीने येऊन इथे काय केलं, कचरा टाकला. हं, कचरा टाकल्यानंतर तो काय झाला, कॉम्प्रेस, तो काय केला, कॉम्प्रेस केला आणि त्याच्यावरती मग मातीची लेअर त्यांनी टाकून दिले आणि वेगवेगळे केमिकल्स, बायोकेमिकल्स किंवा काही त्याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम त्यांनी काय केले आपण सोडायचे आहे, जेणेकरून त्याचं डिकम्पोजिशन हे होणार आहे. Bioreactors are mix at the some places. Bioreactor टाकायचे आहे म्हणजे त्या कचऱ्याबरोबर त्याची रिॲक्शन होणार आहे. Microbes present in soil and other top layer decomposes the waste. आणि अशा पद्धतीने जसं तुमचं मिथेनचं प्रोडक्शन होत आहे, बायोगॅसचं प्रोडक्शन, त्या पद्धतीने त्याचं डिकम्पोजिशन होणार आहे आणि त्या कचऱ्याचं चांगल्या क्वालिटीच्या मॅन्युअरमध्ये म्हणजे खतामध्ये रूपांतरित होणार आहे. Completely fill pit is seal with a soily slurry. Soil slurry म्हणजे माती असं चिपचिप करून थोडं स्लरी माहिती आहे तुम्हाला, असं पेस्ट जसं शेण जे आहे ते त्याच्यात पाणी टाकल्यानंतर कशी स्लरी तयार होत असते, त्या पद्धतीने ते स्लरी लाईक मातीने ते आपण खड्डा बुजवून द्यायचा. Best quality compost is form after few days. काही दिवसानंतर, काही आठवड्यानंतर त्या तुमच्या कचऱ्याचं चांगल्या प्रकारचं उत्तम खत तयार होणार आहे. Such landfilling sites can be reuse after remove compost. आणि अशा पद्धतीने या साईट्स आपण परत परत वापरू शकतो. अशा पद्धतीने आज आपण काय बघितलं? मॉडर्न लँडफिल्स बघितलं, त्याच्यानंतर हे तुमचे बायोफ्युएल प्रोडक्शन कसं होतं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं अँटीबायोटिक्स काय आहे, मायक्रोब्स फ्युल्स काय आहे, या सगळ्या गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर केल्या. छोटासा टॉपिक राहिलेला आहे, तो आपण बघणार आहोत आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आज आम्ही थांबते. Bye everyone.